अरुणाचल प्रदेश.
शाबास, व्हेरी गुड. राजा असं कोणाला म्हणतात?
Sulphuric acid.
Correct. इन्सुलिनचा शोध कोणी लावला?
Frederick Banting.
Correct. किती झाले प्रश्न? गोदावरीचा उगम जिथून होतो ते त्र्यंबकेश्वर हे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे?
हिमालय.
उत्तर चुकलेलं आहे.
चुकलं. कोणतं?
कल्याणी, कल्याणी.
कल्याणीचा हात वर आला अगोदर. चल कल्याणी, उभा राहून सांग अगोदर उत्तर.
चल कल्याणी, सांग. विद्युत धारा.
उत्तर.
बरोबर. कोणत्या धातूला द्रवरूप धातू म्हणतात?
पारा.
करेक्ट. सूर्य आणि पृथ्वी यामधील अंतर मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात?
प्रकाश वर्ष.
नर्मदा नदीचा उगम कोठे होतो?
अमरकंटक, मध्य प्रदेश.
बरोबर आहे. वाल्मिकी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे?
बिहार.
करेक्ट. पोलिओ लसीचा शोध कोणी लावला?
Jonas Salk.
Correct. पाचही प्रश्नाचे तिनं बरोबर उत्तर दिलेत.
हाताची घडी. कॉईन विजेती बनली ती पहिली.
आणि आज आपण आयोजित केलेल्या चालता बोलता या स्पर्धेची विजेती आहे इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कल्याणी वाजे. कल्याणीसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि स्पर्धेच्या नियमाप्रमाणे कल्याणीला बक्षीस काय मिळणार आहे? एक 5 रुपयाचं नाणं.
गोल्डन कॉईन.
आलं का लक्षात? पैकी अनेकांना मिळू शकतं, त्यामुळे तयारी चांगली करा. कल्याणीचं खूप खूप अभिनंदन. फेसबुक या कंपनीची स्थापना कोणी केली?
Mark Zuckerberg.
अगदी बरोबर आहे. जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे?
30 सेकंदाचा वेळ आहे त्याला.
बोलू नका तुम्ही.
तुझा चान्स आहे, तुझाच हात वर आलता.
उत्तराखंड.
अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, जागतिक व्याघ्र दिन कधी साजरा केला जातो?
29 जुलै.
अगदी बरोबर आहे. सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती?
4.
अगदी बरोबर. आणि शेवटचा आणि पाचवा प्रश्न, संत जनाबाई यांचे जन्मगाव कोणते?
जनाबाई गंगाखेड.
अगदी बरोबर आहे. 5 पैकी 5 प्रश्नांचे उत्तर मिळाले. विजेता झाला. थांब ना. इयत्ता सहावीतून चालता बोलता या प्रश्न मंजुषेचा आपला विजेता आहे समर्थ. आडनाव काय समर्थ? समर्थ मुळेसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि
संदेश धर्मराज मिंदर.
संदेश मिंदरसाठी एकदा जोरदार टाळ्या. कार्यक्रमासाठी इयत्ता पाचवीतून संधी मिळाली आहे संदेशला. संदेशसाठी आता पहिला प्रश्न. सरदार भगतसिंग यांना कोणत्या कारागृहात फाशी देण्यात आली?
लोणार कारागृह.
उत्तर चुकलेलं आहे. प्रेक्षकांमध्ये कोणाला येतं?
पाचला का पाचवी?
तो गीर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे?
गुजरात.
अगदी बरोबर आहे. भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक कोणास म्हटले जाते?
राकेश शर्मा.
उत्तर चुकलेलं आहे. व्ही पंजूसाठी वर्ग चौथीतून आलेले आहे श्रद्धा. श्रद्धासाठी पहिला प्रश्न. भारतातील सर्वात मोठी बँक कोणती?
State Bank of India.
अगदी बरोबर आहे. रेडियमचा शोध कोणी लावला?
मेरी क्युरी व पेरी क्युरी.
अगदी बरोबर आहे.
दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर.
दोन प्रश्नाचे बरोबर उत्तर. भारताच्या हवाई दलाच्या प्रमुखांना काय म्हणतात?
हा, बोलू नका बा. नवीन चान्स मिळू शकतो कोणाला, ज्याला येत असेल त्यांनी.
चला, प्रेक्षकांमधून संधी देऊ.
30 सेकंद वेळ. हवाई दलाच्या प्रमुखास.
चौथी, चौथी, चौथी.
हा, सांग चल. हा, Marshal.
बरोबर आहे. Air chief marshal. Okay.
चला, पुढे घ्या त्याला.
चला आदित्य.
आदित्य पुढे आला आता.
स्पर्धेसाठी आदित्यसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि पहिला प्रश्न आदित्यसाठी, बेरी बेरी हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो?
ब.
अगदी बरोबर आहे.
पहिल्या प्रश्न.
सर्वात लहान समसंख्या कोणती?
2.
अगदी बरोबर आहे.
लक्ष समोर असू द्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म दिनांक कोणता?
19 फेब्रुवारी 1630.
अगदी बरोबर आहे. 3 प्रश्नांचे बरोबर उत्तर आहे. भारतात किती घटक राज्ये आहेत?
8.
उत्तर चुकलेलं आहे. सांग, ये इकडं.
पाचवी पेक्षा चौथी मध्ये जास्त.
भारताचे राष्ट्रीय गीत कोणी लिहिले?
राष्ट्रीय गीत.
आणि पहिल्या प्रश्नाला फार मोठा गतिरोधक लागलेला आहे प्रेक्षकांमध्ये. चल अविनाश, सांग. हा, राष्ट्रीय.
बंकिमचंद्र चॅटर्जी.
बंकिमचंद्र चॅटर्जी बरोबर आहे. गणेशच्या जागेवर आलेला आहे अविनाश. अविनाशसाठी जोरदार टाळ्या. ये इकडं. चला, अविनाशसाठी. नीरज चोप्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
भालाफेक.
करेक्ट. पुढचा प्रश्न, 10 रुपयाच्या नोटेवर कशाचे चित्र आहे?
वेरूळची लेणी.
उत्तर चुकलेलं आहे. प्रेक्षकांमध्ये वर्ग चौथी.
चौथी, हा, चाल याचा.
नाही झालं.
कोणार्क सूर्य मंदिर.
अगदी बरोबर आहे. नाव सांग तुझं.
वेदांत भाऊसाहेब मुळे.
वेदांत साठी एकदा जोरदार टाळ्या. वेदांतसाठी पहिला प्रश्न, 50 वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो?
सुवर्ण महोत्सव.
अगदी बरोबर आहे. वेदांतसाठी पुढचा प्रश्न, मोहम्मद सिराज हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
बुद्धिबळ.
उत्तर चुकलेलं आहे. साठी एकदा जोरदार टाळ्या. तिसरीतून तिसरा स्पर्धक आलेला आहे आजच्या चालता बोलता स्पर्धेसाठी. अनन्यासाठी पहिला प्रश्न, मनु भाकर ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
बुद्धिबळ.
बुद्धिबळ आणि उत्तर चुकलेलं आहे अनन्या. आता
बोलू नका रे.
नरेंद्र मोदी.
तुझं नाव सांग अगोदर.
शंभूराजे दिगंबर मुले.
शंभूराजे मुळे इयत्ता दुसरीतून चालता बोलता स्पर्धेसाठी शंभूराजचं एकदा जोरदार स्वागत. आणि संधीच्या प्रश्नाचं त्याने एकदम बरोबर उत्तर दिलेलं आहे. त्याच्यासाठी पहिला प्रश्न आता, घनसावंगी तालुका कोणत्या जिल्ह्यात येतो?
घनसावंगी तालुका कोणत्या जिल्ह्यात येतो?
सांगा, चुकलं तर चुकू दे, प्रयत्न कर.
हाताची घडी, तोंडावर बोट.
जालना.
अगदी बरोबर आहे. वेदांतला संधी. चला, विराटसाठी पहिला प्रश्न. पृथ्वीचा अवघड येणार नाही विराट. काय नाव म्हणला? विराट. विराटसाठी पहिला प्रश्न, भारताच्या राष्ट्रीय ध्वजात किती रंग आहेत? अगदी बरोबर आहे.
विराटसाठी दुसरा प्रश्न, कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? नाही.
नाव सांग एकनाथ तुझं पूर्ण.
ओके. सांग एकनाथ नाव एकदा.
एकनाथ अरुण मुळे.
ओके. एकनाथसाठी पहिला प्रश्न, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? आपण जाऊ एकनाथ, तू जर सांगितलं तर सहल घेऊन जाऊ तिथं. एकनाथच्या हातात आहे आता तुमची सहल.
लोणवा.
हा, कोणत्या जिल्ह्यात आहे?
लोणवा.
नाही, लोणावळा.
लोणावळा जिल्ह्याचं नाव.
बरं, पास करतो. पुणे जिल्ह्यात आहे, बरोबर. सोपा पुढचा प्रश्न, भारताचा प्रजासत्ताक दिन कोणत्या दिवशी साजरा करतात?
प्रजासत्ताक दिन.
अरे सर सर
हा एकदा सोपा.
बोलू नका. हा.
29.